नमस्कार, कशा आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. Nandurbar आलोय, इथे दवाखाना करायचा आहे आणि नंतर मोबाईल पण पाहायचा आहे. चला तर.
काय आहे ते? काय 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 काय?
दवाखाना झाला आणि आता आलो आम्ही गुरुमाऊली मोबाईलमध्ये. चला तर.
फोन द्यायला आलो होतो, पण दूर असल्यामुळे काही घेणं शक्य नाही झालं. चला फास्ट निघायचं, चल निघूया. तुमच्याकडे मग सर्वच भेटतात का आयफोन्स वगैरे?
सर्व सर्व प्रोडक्ट आहे.
मग आयफोन पर बजाज फायनान्स होतो का मग?
होऊन जाईल. आयफोन पण झिरोमध्ये मिळेल आपल्याला.
हे कुठं झालं लोकेशन मग?
हे आपलं नूतन कन्या हायस्कूल सकाळी गुरुमाऊली मोबाईल करून.
अच्छा,
आपल्याकडे सर्व मोबाईल झिरो डाऊन पेमेंटवर, झिरो इंटरेस्टवर मिळतात.
ओके.
चोवीस हप्त्यांची पण स्कीम असते.
अच्छा, चोवीस. पण तो ह्याचा होता, पण याला का ब्लॉग. श्री मोबाईल घेतं का? छान मोबाईल. फ्रूट घेतं का ग? ड्रायफ्रूटच्या दुकानात आलो, श्रीला ड्रायफ्रूट स्ट्रॉबेरी घेतली. तुम्हाला समोर जे दिसतंय ते सातपुड्याच्या रांगा आहेत पा, बरं का. तिकडे आता स्ट्रॉबेरी घेऊया इथे आणि निघूया. वेळा जायचं आहे तर या रूटनं जाऊया. हा सुरत हायवे आहे. इकडे पा सातपुड्याच्या रांगा दिसतात मस्त पैकी. काय तुझं हे चार्ट पार्ट दिसत आहे?
करत होती थोड्या दिवसाआधी जोश जोश.
खाताय पोहे खाताय.
हो.
<laughs> आमच्या इकडल्या मुली तर खूप खाते.
मुलं खातात भाऊजी.
तिथं खूप मस्त आहे चिंचा बा ती ती.
ही शिरवे नाही, ही शाळा नाही, ही हॉस्टेल आहे मुलींचं.
पण तुझी इकडे का हे हॉस्टेल आहे
हे जी दिसता ना, ही आमची शाळा शिरवे.
ने क्वार्टर. हे शीतल आहे.
हे आहे शीतल, तर इथे नाल्याला अधीक्षिका आहे.
निघूया, चल शीतल निघतो आता.
हो हो चालेल. ते मागे ना बिल्डिंग आहे, ते दिसून पडत नाही.
कोणती? अरे हे काय फिरताय गोल गोल? ते वर वरच सोलरच आहे ना.
हे ते लावलेलं आहे सोलर साठी.
इथे डिझाईन किती मस्त आहे. आणि तुझ्या मुली कुठे राहतात मग?
अम, इकडे इकडे क्वार्टर आहे.
तिकडे.
अ, इकडे क्वार्टर, इकडे हॉस्टेल आहे बरं.
म्हणजे हे कोणती आहे? हे शिरवे का?
हे मुलांचं वसतिगृह आहे शिरवे, हे मुलींचं वसतिगृह शिरवे आणि तिकडेच नाल्यासाठी पण वसतिगृह आहे.
हा, अच्छा, नाल्याची शाळा हेच का मग?
हे सिटी हो, ही नाल्याची शाळा.
ओके. कुठं चाललो आपण? इकडे पा. हा श्री कुठं आहे? मला पोहोचलो, इथे पैसे काढताय. पावणे सात वाजत आहे. निघत आहे का? मी पोहोचलोय घरी. चला मित्र, परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.